भालशंकर गौरव समितीचे पुरस्कार आणि अनाथ विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरण समारंभ संपन्न अनाथ मुलांना बनवणे कार्य गौरवोद्गार आज विविध कारणांमुळे समाजात अनाथ मुलांचे प्रमाण वाढत आहे आई वडिलांच्या मायेपासून वंचित राहिलेली अशी जी अनाथ मुले आहेत त्यांना आधार देणे अतिशय गरजेचे आहे असे सांगत बाबासाहेबांचा समाजवाद रुजवण्यासाठी लढत आहे मातोश्री रुक्मिणी फाउंडेशनच्या माध्यमातून अनाथ मुलांना सोनात बनवण्याचे कार्य कौतुकास्पद का आहे असे गौरवोद्धार माजी आमदार आडम मास्तर यांनी काढले कैलासवाशी नामदेवराव भालशंकर यांच्या पंच्याऐंशी आयोजित करण्यात आलेल्या नामदेवराव भालशंकर गौरव समिती मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन व लोकराजा फाउंडेशन यांच्या वतीने शिवस्मारक सभागृहात राज्यस्तरीय पुरस्कार आणि शिष्यवृत्ती वितरण प्रसंगी ते बोलत होते अध्यक्षस्थानी समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते त्यावेळी माजी आमदार नरसाई आडम मुंबई येथील जीएसटी अधिकारी अमोल वरखेडे पोलीस निरीक्षक रईसा पोलीस उपाधीक्षक रमेश रुक्मिणी भालशंकर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य आशुतोष शहा नानासाहेब भालशंकर लोकराजा फाउंडेशनचे अध्यक्ष आशुतोष तोंडसे आदींची प्रमुख उपस्थिती होती प्रारंभी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले यानंतर भारतीय संविधान सामूहिक वाचन यांनी करून घेतले विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश ये प्राप्त केलेल्या व्यक्तींचा पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला यामध्ये भगवान गौतम बुद्ध विशेष जीवन गौरव पुरस्कारासाठी माडा येथील शिवलाल रामचंद्र वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष प्राणीमित्र विलास शहा राजश्री शाहू महाराज जीवन गौरव पुरस्कारासाठी कोल्हापूरचे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अभय कुमार साळुंके महात्मा ज्योतिराव फुले पुरस्कारासाठी पुणे येथील राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक राजेंद्र मागाडे छत्रपती शिवाजी महाराज जीवन गौरव पुरस्कारासाठी विश्वकृपा विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिगंबर ढेपे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष जीवनगौरव पुरस्कारासाठी साहित्यिक पार्थ पोळके छत्रपती संभाजी महाराज जीवन गौरव पुरस्कारासाठी कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोमरे माता रमाई भीमराव आंबेडकर जीवन गौरव पुरस्कारासाठी भारतीय बौद्ध महासभेच्या राज्य उपाध्यक्षा धम्मरक्षिता कांबळे राष्ट्रसंत गाडगेबाबा गुणवंत कर्मचारी पुरस्कारासाठी मातोश्री माध्यमिक विद्यालय मैसगाव तालुका माडा या प्रशालेतील सेवक माधव माने आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षिका पुरस्कारासाठी लालबहादूर शास्त्री प्रशाला सोलापूर येथील सहशिक्षिका वासंती पाटील या नऊ जणांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह सन्मानपत्र शाल बुके देऊन सन्मानित करण्यात आले त्यानंतर रुक्मिणी फाउंडेशनच्या वतीने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसेच गरजू विद्यार्थ्यांनाही मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्तीचे वितरण करण्यात आले यानंतर सम्यक अकॅडमी आणि लोकराजा फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित संविधान गौरव परीक्षेतील उत्तीर्ण स्पर्धकांना भरघोस अशी रोग परितोषिके व प्रमाणपत्र वितरित करण्यात आले अध्यक्षस्थानावरून बोलताना अण्णासाहेब भालशंकर म्हणाले अनाथ मुलांना आपुलकी माया ममता प्रेम देणे गरजेचे आहे आपण आपल्या घरी आल्यानंतर अधिक उत्साही आनंदी राहतो याचे कारण म्हणजे या ठिकाणी माया ममता प्रेम उत्साह व आपुलकी अशा विविध भावभावना असतात आणि हीच आपुलकीची भावना अनाथ मुलांना देणे आवश्यक आहे अशा अनाथ मुलांना आधार देण्यासाठी मातोश्री रुक्मिणी फाउंडेशनची निर्मिती केली आहे असे विचार त्यांनी व्यक्त केले सत्कार मूर्तीच्या वतीने प्राचार्य जयसिंगराव गायकवाड आणि कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोमरे पार्थ पोळके यांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी मुंबई येथील जीएसटी अधिकारी अमोल वरखेडे यांचेही मनोगत झाले या समारंभाचे प्रास्ताविक प्राचार्य बुद्धिप्रकाश गायकवाड यांनी केले सूत्रसंचालन विक्रीकर निरीक्षक बुद्धजय भालशंकर व प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले तर उपप्राचार्य प्रकाश शिंदे यांनी आभार मानले हा समारंभ यशस्वी करण्यासाठी प्रफुल्ल जानराव मिलिंद भालशंकर प्रकाश साळवे शिवाजी जगताप दत्तात्रय शिंदे दाऊद अतार अभिजित भंडारे विष्णू लादे कैलास माने सत्यवान पाचकुडवे विनोद वर आदींनी परिश्रम घेतले ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा